कोलकात्याच्या आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये 9 ऑगस्टला ज्युनियर डॉक्टरवर बलात्कार झाला. त्यानंतर या महिला डॉक्टरची निर्घृण हत्या करण्यात आली. या धक्कादायक प्रकरणानंतर संपूर्ण देशात संताप व्यक्त होऊ लागला. देशभरातील डॉक्टरांनी संप पुकारत सरकारवर दबाव आणला. सरकारनं पोलिसांना मुदत दिल्यानंतर या प्रकरणात काहीच प्रगती न झाल्यानं अखेर हा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात आला. मुख्य संशयित आरोपी संजय राय याला अटक करण्यात आली. या प्रकरणातील आरोपीची चौकशी केल्यानंतर सीबीआयनं त्यांच्या न्यायालयाकडे आरोपीची पॉलिग्राफ चाचणी करण्याची परवानगी मागितली. न्यायालयाने ही परवानगी दिली. नेमकी काय असते ही चाचणी? या आरोपींची ही चाचणी का करावी लागली? या प्रश्नाची सध्या देशभर चर्चा आहे. एखादा गुन्हा घडल्यानंतर पोलीस संशयित आरोपीला पकडतात. त्याच आरोपीकडून पोलिसांना काही पुरावे मिळतात. पण आरोपी पोलिसांना एक सांगतो व कोर्टात एक सांगतो. त्यामुळे पुरावे कोर्टात टिकतीलच असे नाही. तेव्हा पोलीस आरोपीचा जबाब व पुरावे यांच्यामध्ये एक साखळी शोधतात. तपासातल्या मधल्या मिसिंग लिंक जोडायला या पॉलिग्राफ टेस्टचा उपयोग होतो. या टेस्टच्या आधारावर पक्की केस तयार करता येते. polygraph test कशी होते तर आपण काही खोटं सांगत असतो तेव्हा आपल्या शरीरात काही गोष्टी स्वतःहूनच बदलतात. हृदयाची धडधड वाढते, श्वसनाचा पॅटर्न बदलतो, रक्तदाब वर खाली होतो, हातापायाला घाम सुटतो वगैरे वगैरे. याच मानकांच्या आधारे तज्ज्ञांनी एक अशी सिस्टीम तयार केली आहे ज्यातून एका व्यक्तीचा सामान्य प्रश्नांना प्रतिसाद कसा आहे आणि अडचणीत टाकणाऱ्या प्रश्नांना प्रतिसाद कसा आहे यातलं अंतर मोजता येतं. म्हणजे एखादी व्यक्ती खरं सांगते की प्रश्न विचारण्याला फसवते हे शरीरातले बदल सांगत असतात. तिला polygraph test असं म्हणतात. सीबीआय न्यायालयानं आरोपी संजय राय याच्या पॉलिग्राफ टेस्टची परवानगी दिली. अर्थात आरोपीची सहमती असल्यास आधी त्याची सामान्य शारीरिक चाचणी केली जाणार आहे. त्याला कुठला आजार नाही, तो कुठल्या शारीरिक अडचणीत नाही याची खात्री पटली की मग त्याच्या शरीराला काही सेन्सर जोडले जातील. रक्तदाब मोजायला दंडावर पट्टा, पोटाला छातीला प्रेशर सेन्सर असलेले पट्टे आणि बोटाला रक्तप्रवाह मोजणारे सेन्सर, तसेच पायाला येणारा घाम वगैरे समजण्यासाठी इतर वैद्यकीय उपकरणं संजयच्या शरीरावर जोडले जातील. त्यानंतर त्याला असे सोपे प्रश्न विचारले जातील ज्यात त्याला खोटं बोलण्याची गरज नसेल. त्यातून आरोपीच्या शरीराचा सामान्य रिस्पॉन्स नोंदवला जातो. त्यानंतर पोलिसांना हवे ते प्रश्न विचारून त्याच्या शरीराचा बदल मोजला जातो. यातून आरोपी खरं बोलतोय की खोटं हे समजेल. दरम्यान पीडित प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या वडिलांनी नुकताच एक धक्कादायक खुलासा केला आहे. ते म्हणाले की त्यांची मुलगी एक डायरी वापरत असे. त्या डायरीचे एक फाटलेले पान त्यांच्याकडे आहे. एका वृत्तवाहिनीच्या वृत्तानुसार ही डायरी पीडिता नेहमी तिच्यासोबत ठेवत असे आणि त्यात रोज नोंदी करत असे. त्याच डायरीचे एक पान पीडितेच्या वडिलांकडे आहे. ते पान सध्या सीबीआयकडे दिले नसून त्यात काय आहे हे मात्र सांगण्याची परवानगी सीबीआयनं आपल्याला दिली नसल्याची माहिती पीडितेच्या वडिलांनी दिली. आता या पानात काय आहे यावरून हे संपूर्ण प्रकरण समोर येणार आहे.